कुठे चाललीयस?
काय नाही बघ, दररोज राब राब राबायचं. हो बघ, जरा आली बघ.
ते बघ आशा आली.
काय ग, कुठं चाललीस? किती दिवसांनी दिसलीस?
काय नाही बघ, धन्यासाठी भाकऱ्या घेऊन चालले शेताकडं. पण तुम्ही काय एवढं नाराज दिसताय? काय सांगू आशा तुला, घरची एवढी बागायत जमीन, पण नवरा असा भेटला का काम करायलाच कोण नाही.
आमचं पण तेच आहे, उजाडलं की नवरा घराबाहेरच जातो, काम करणारा कोणीच नाही. राब राब राबायचं. आपलं तर रोजचं आहेच की, आपल्याच पाठीला पुंजलंय, ते तर फक्त आपणच करायचं आहे. बर ते जाऊ दे, तुझं सांग काय चाललंय ते.
आमच्या शेतात कांदा लावलाय, तिकडे चालले बघ भाकरी घेऊन कारभाऱ्यासाठी. चला येते मी.
बाळासाहेब, निवांत चाललंय बघा आपलं.
बोला की.
खायचं प्यायचं आणि निवांत झोपायचं बघा. ते बघितलं का नारायण दिवस रात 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 राबतो, सोपं नाही हो त्याच.
खरं आहे बघा, खरं आहे तुमचं.
बाळासाहेब, मी तुम्हाला एक सांगतो, माझ्या आजाकड बर का, आजाकड 40 एकर जमीन होती.
40 एकर.
40 एकर बर का, 40 एकर. 35 राहिलेले 35 एकर फुकून टाकीन, पण नादच पुरा करीन बर का बाळासाहेब.
हो बघा नाराज.
ओ नारायणराव, काय चाललंय?
काय नाही बघा, शेताकडनं घरी चाललोय बघा.
काय काय लावलंय शेतात नारायणराव?
काय नाही, कांदा लावलाय बघा या.
अहो अन्यच कष्ट करतो, काय नाही याचा उपयोग म्हणलं. चला चला बाळासाहेब, आपण जाऊ तिकडे, इथं काय उपयोग नाही आपला. चला जाऊन तिथं पिऊ.
का नाही?
हो आवरलं की. आज काय काय केलं शेतात?
आज कांदा लावलाय बघा, यंदा बक्कळ पैसे होते.
बस झालं. पण मी काय म्हणते, एखादं दुधाचं जनावर घ्यावं यंदा.
होय, बरोबर आहे तुझं, होईल सगळं सुरू हळूहळू.
पोरगा पण शाळेला जायच्या वयात आलाय, त्याला एखाद्या चांगल्या शाळेत धाडू.
होय, धाडू की त्याला चांगल्या शाळेत, त्याला चांगला मोठा अधिकारी बनवू आपण.